Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गोवा पेटलंय. गोवा विधानसभा निवडणुकीला अवघं दीड वर्ष बाकी आहे आणि आता गोव्याचे नागरिक रस्त्यावरती उतरल्याचं पाहायला मिळतंय. हा सगळा आक्रोश जो आहे तो सरकारच्या विरोधातला आहे.
सगळ्यांक पेडणेकारांक आमकां रिक्वेस्ट करता की तुमी आमकां सपोर्ट करा. पळया, तुमकां खबर आसतली हांगर गव्हर्मेंट नोकरी तर दिना, आमकां इंडिपेंडंट तरी धंदो करपाक दिया, टॅक्सी चलोवपाक. तेच्या खातीर सगळे व्हडा संख्येन पेडणेकारांक हात जोडून रिक्वेस्ट करता, तुमी आमच्या सपोर्टाक हांगर येया आनी आमकां सपोर्ट करा.
सरकारविरोधात सगळ्या विरोधकांसह हे नागरिक रस्त्यावर उतरले. फक्त रस्त्यावरच उतरले नाहीत तर राज्याचं पोलीस मुख्यालय, मुख्यमंत्री कार्यालय तसंच भाजप कार्यालयात सुद्धा घुसण्याचा हे प्रयत्न करतायत. दरम्यान विविध नेत्यांचे गोव्यातले दौरे वाढलेत आणि अशात आता हे आंदोलन सुद्धा गोव्यात जोर धरतंय.
आमचो लोकल एमएलए सुद्दां अजून येवंक ना. एक म्हणटा तेणी सपोर्ट करूंक जाय जाल्यार आयज ना तो खंय रावला तो दांडिया खेळपाक गेला यो म्हणटा ताका. एक सपोर्ट ना तेचो फाल्यां यो म्हणटा दारार ताका भीक घालता आमी भीक घालतली. आमी आमचो जर एमएलए दारार येत जाल्यार उबी करची ना, धांवडून घालतली, मुगड्यांनी मारतली धरून. एक जाल्यार तो आतां.
अशातच एक घटना घडली. भूमिपुत्रांच्या हक्कासाठी लढणारे सामाजिक कार्यकर्ते Rama Kankonkar यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला आणि या हल्ल्यानंतर रोष अधिकच वाढला.
मुख्यमंत्री Pramod sawant आणि सरकारवर ही लोक आता प्रचंड नाराज आहेत.
सेशन सांगता गव्हर्मेंटाचे हांगासर कांयच ना. सेशनान हांगा हाडलो कोणी? सरकाराचे जर हांगा कांय ना जाल्यार सेशनाचो कोण आजो हांगासर आहलो? सेशन हांगा जल्माक येयला, तेका कोणी तरी हांगा हाडला. आमी आमच्या जमनी जीएमआराक विकूंक ना, केन्नाच विकूंक नासले. आमी सरकाराक दिल्ले जमनी आमच्यो. हा, कित्याक दिल्ले? उपाशी मारपाक हांगासर रस्त्यार बसोवपाक? हय, फॅमिली मेंबर्सांक रस्त्यार बसोवपाक आमी दिल्ले. ही पळय आमची बायलां भुरगीं कशी रावता ती हांगासर पळया.
या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रितेश देसाईंनी.
गोवा अर्थात देशाची पर्यटन राजधानी. गोवा म्हटलं की समोर येतात ते हिरवा निसर्ग, निळाशार समुद्र, इथली संस्कृती, इथले मंदिरं, इथले चर्चेस. पण मागच्या काही वर्षापासून गोव्यामध्ये एक लढा सुरू झालाय. तो लढा म्हणजे भूमिपुत्र विरुद्ध दिल्ली लॉबी असेल, बिल्डर लॉबी असेल किंवा तत्सम सरकारी यंत्रणा, ज्याच्या विरोधात मागच्या काही वर्षात अनेक आंदोलनं झाली, अनेक संघटना असतील, अनेक एन जी ओ असेल रस्त्यावरती आल्यात, त्या म्हणजे गोव्याच्या जमिनी वाचवण्यासाठी. यातीलच एक नुकती एक घटना घडली, Rama Kankonkar याच्यावरील हल्ला. Rama Kankonkar अर्थात एक सामाजिक कार्यकर्ता जो गोव्यातील जमिनी वाचवण्यासाठी किंवा गोव्यातील भाजप सरकार विरोधात ज्याने नेहमीच भ्रष्टाचाराविरोधात आवाज उठवला, त्याच्यावरती मागच्या महिन्यात गोव्याची राजधानी असणाऱ्या पणजी शहरालगे नजीकच्या कारंझालेम एरियामध्ये काही गावगुंडांनी त्याच्यावरती हमला केला. त्या हा हा हमला एवढा तीव्र होता की सध्या Rama Kankonkar याच्यावरती गोवा मेडिकल कॉलेजमध्ये उपचार सुरू आहेत. या हमल्यानंतर गोव्याची राजकीय परिस्थिती बदलून निघाली. विरोधी पक्ष या घटनेनंतर रस्त्यावरती आला, आंदोलनं करण्यात आली. हे आंदोलन एवढं तीव्र होतं की गोव्यातील सर्व विरोधी पक्ष, त्यात काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, गोवा फॉरवर्ड आहे, गोवा रिव्हॉल्युशनरी पार्टी आहे, हे सगळेच पक्ष रस्त्यावरती आले. सरकारच्या या गुंडशाही विरोधात, गुंडा राज विरोधात आंदोलन करायला लागले. हे आंदोलन एवढं तीव्र होतं की आंदोलनकर्त्यांनी गो, गो, गोवा सरकारच्या गोवा सरकारच्या पोलीस मुख्यालयावरती हमला करण्याचा प्रयत्न केला. डीजीपी आलोक कुमार यांना जाब विचारण्यासाठी जो मोर्चा होता तो गोवा पोलीस मुख्यालयावरती गेला. तिकडनं न्याय मिळाला नाही म्हणून हेच आंदोलनकर्ते गोव्यातील भाजप कार्यालयावरती घुसण्याचा प्रयत्न केला. विरोधी पक्ष विरोधी पक्ष असलेला मुख्य म्हणजे काँग्रेस पार्टीचे जे खासदार आहेत विरियाटो फर्नांडिस आणि तसेच आम आदमी पक्षाचे वेन्सी व्हिएगास यांनी भाजपच्या पक्ष कार्यालयात घुसून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्याप्रमाणे हा एक मोर्चाचा एक गट गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod sawant यांच्या शासकीय निवासस्थान अर्थात महालक्ष्मीमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. मात्र या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी वेळोवेळी अर्थात पणजी शहरामध्ये ठिकठिकाणी वा-, रोखण्याचा प्रयत्न केला. या घटनेचे पडसाद एवढे उमटले की याची झळ थेट दिल्लीपर्यंत पोहोचली. नुकतेच म्हणजे तीन ऑक्टोबरला देशाचे गृहमंत्री अमित शहा गोव्यात येऊन गेले. त्यांनीच नुकताच माझे घर योजनेचा शुभारंभ केला. त्या, त्यावेळीच आम आदमी पक्षाचे नॅशनल कन्व्हेनियर अरविंद केजरीवाल देखील गोव्यात होते. त्यांच्यासोबत दिल्लीच्या एक्स मिनिस्टर अतिशी होत्या. त्यांनी वेळोवेळी भाजप सरकार विरोधात, गुंडशाही विरोधात, अ, त्यांना टीका करण्याचा प्रयत्न केला, भाजप सरकारला घेरण्याचा प्रयत्न केला. या हमल्यानंतर विरोधी पक्ष एका बाजूला आले होते, पण अमित शहा गोव्यात येण्यापूर्वी आंदोलन करत होते, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. यात प्र-, प्र-, प्रामुख्याने विरोधी पक्षनेते युरी आलेमाव, अ, अ, आम आदमी पक्षाचे नेते वेन्झी व्हिएगास, अ, त्याचप्रमाणे गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई या प्रमुख विरोधी पक्षांवर, अ, पक्षांच्या नेत्यांवर गुन्हे दाखल केले. एकंदरीत ही राजकीय परिस्थिती बघितल्यानंतर गोव्यात मागच्या काही वर्षापासून एक सध्याची घटना सुरू आहे. हमला असेल, रेप असेल, मर्डर केसेस असेल, त्याचप्रमाणे आणखी एक वाढीस लागलेला गुन्हा म्हणजे टॅक्सी माफिया. टॅक्सी माफियांचा एवढा हौ-, हौदस आहे की गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना या टॅक्सी माफियांचा त्रास सहन करावा लागतोय. वेळोवेळी याविषयीचे जे व्हिडिओज आहेत ते सोशल मीडियावरती व्हायरल केले जातात. त्यामुळे गोव्याचं नाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती बदनाम होत चालले. गोवा विधानसभेच्या निवडणुकीला अवघं दीड वर्ष राहिलं. या दीड वर्षामध्ये विरोधी पक्ष आपली बाजू कणखर करण्याचा प्रयत्न करतोय. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला भ्रष्टाचार असेल, गुंडाराज असेल, त्याचप्रमाणे इथे चाललेली दादागिरी असेल, यावरनं घेरण्याचा प्रयत्न करतोय. एकंदरीत पाहिलं तर गोव्यामध्ये स्थानिक भूमिपुत्र विरोधात बिल्डर लॉबी असा संघर्ष वाढत चाललाय. यामध्ये याचे परिणाम, दूरगामी परिणाम गोव्याच्या पर्यटन क्षेत्रावरती होत आहे. मुख्यमंत्री सध्या बघ्याची भूमिका घेत आहेत, विरोधी मा-, विरोधी पक्ष मात्र यावरती वेळोवेळी आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय.